ओय पोरापोरींनो, Aditya dere आज आला होता नवीन गाडी बघायला बर का. पण त्याच्या आधी आपण आलो होतो गिन्नी गवत तोडायला. हा, आपण गिन्नी गवताला बिलकुल नाही विसरू शकणार. अरे जरी Aditya dereचं नाव महाराष्ट्रामध्ये व्लॉगिंगला एक नंबर जरी येत असेल ना, तरी आपण गिन्नी गवतातून वर आलेली कंपनी हे कधी नाही विसरून चालणार. आता ही जी गाडी ना ती भारतामध्ये एकच आहे बर का. मग ते काय म्हणले होते, या तुम्ही ना थोडंसं आमच्या गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घ्या. म्हणलं थांबा ना, आवडली तर येऊ आपण घरी इकडे गिन्नी गवत वायला घेऊन.
हे घ्या Aditya dere बघा, भारताचा सगळ्यात मोठा मराठी ब्लॉगर.
भाऊ मराठी कायम टॉपला राहणार बर का, कारण की मराठी भाषेने ना भाई आपल्याला लय काय दिलंय बर का. आता एवढ्या लांब जायचं म्हणलं भूक तर लागणारच ना. आता आम्ही जी ऑर्डर सांगितली आणि त्यांनी ती दिलीच नव्हती, त्यांनी वेगळीच ऑर्डर दिली आम्हाला. म्हणलं जाऊ द्या आता कुठं परत त्यांना देत बसत्या, त्यांना बी उगाच वाईट वाटन. खाऊन घेतलं मग मॅच. मस्त भारी भारी पावसाचं वातावरण झालं तर मस्त सुंदर सुंदर लोकेशन पाहत आम्ही पोचलो डायरेक्ट मुंबईमध्ये. आणि ड्रायव्हर दादांना पण भारी वाटलं बरं का, हे गावाकडचे पोरं आहे पण तरी काय मोठे मोठे काम करू राहिले राव. त्याच्यानंतर पोहोचलो मग आपण डायरेक्ट टेस्लाला, आणि भारतातली पहिली टेस्ला आहे बरं का. चला चला बाहेरच्या गाड्याला पाहिले, आता डायरेक्ट आतमध्ये जाऊ. तिथं गेलो ना आम्हाला त्या गाडीचा दरवाजाच खोलता येईना ना. अरे म्हणलं आता काय आम्हाला डायरेक्ट युट्यूबला सर्च करावं लागतं का हिचा दरवाजा कसं खुली ते. इकडून तिकडून खोललं बा आम्ही दरवाजा. बसा म्हणलं सगळे, आता जाऊ डायरेक्ट गाडी काढू जाऊ घेऊन बाहेर कुठतरी. गाडी चालू केली आणि पडला ना आमचा कॅमेरा. म्हणलं नको गाड्या हा खेळ. अरे आणि त्या गाडीत ना पाठीमागं एवढी मोठी जागा आहे ना, शीट बीट पाडून. अरे म्हणलं इथे ना आपले कमीत कमी 30-35 आहे ना डाळिंबाचे कॅरेट आरामशीर जाते गाड्या. अरे त्या गाडीमध्ये डायरेक्ट आपण आपलं स्वतः टार्गेट रॅप लावलं माहिती का.
50चं पेट्रोल टाकून फेऱ्या मारत्या गावावर, 7 पिढ्या घेईल एवढा 7-12 नावावर. टिकायचं दुनियात तर किंमत लागते, कारण नावाचा ब्रँड करायला हिंमत लागते. पडलो स्वतःच्या दमा म्हणून.
तुमच्या घरी किती गाड्या आहे लवकरात लवकर कमेंट करा. अरे एवढंच नाही, या गाडीविषयी जर पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल ना, Aditya dere युट्यूबला सर्च करा, लवकरात लवकर पूर्ण व्हिडिओ बघून घ्या आणि लवकरात लवकर लाईक आणि फॉलो बी करून घ्या.